इन्कलाब जिंदाबाद. आरोग्य मित्र संघटनेचा विजय असो, विजय असो. आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा विजय असो, विजय असो. पगारवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. पगारवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. कंपनी तुपाशी, आरोग्य मित्र उपाशी. हम अपना हक मांगते.
नागपूर जिल्ह्यातून महाराष्ट्रातील महाराष्ट्र आणि केंद्र शासनातील एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजना यांच्या अंतर्गत आम्ही गेल्या बारा वर्षापासून कार्यरत आहोत. आमच्या काही नाही का बेसिक मागण्या आहेत, जसं वार्षिकला आपलं किमान वेतनच्या हिशोबाने आम्हाला वेतन देण्यात यावं, मासिक ब भत्ता देण्यात यावा, आमची जे इतर जिल्ह्यामध्ये बदली होते ते रद्द करण्यात यावे, आम्हाला पेट्रोल अलाउन्सेस द्यावे, याकरता आम्ही या धोरण आंदोलनात उपस्थित आहोत.
ताई, आपणही सांगा की आपली काय मागणी आहे?
नमस्कार, माझं नाव स्मिता बोरकर, जिल्हा नागपूर. या शासकीय एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्मान भारत योजनेमध्ये आरोग्य मित्र काम करीत असताना मानधनानंतर आम्हाला अकरा हजार सहाशे पासष्ट अशी सॅलरी देण्यात येत देण्यात येत आहे. पण गेल्या चार वर्षापासून आमची काही पगारवाढ झालेली नसल्यामुळे आम्ही निवेदन दिले आहे की आमची सॅलरी वगैरे वाढविण्यात यावी म्हणून. परंतु वेळोवेळी निवेदन दिल्यानंतर आमची सॅलरी काही वाढवली नसल्यामुळे आम्हाला आज इथे संपाला बसावं लागलं. तर आजचा आमचा हा पाचवा दिवस आहे संपाचा. प त्याच्यामुळे आता आम्हाला काल आमच्या सगळ्या जे अटेंडन्स ग्रुप वगैरे होतं त्यातून आम्हाला लेफ्ट करण्यात आलेलं होतं. पण एच आर ऑफिसमधून आम्हाला एक नोटीस आलेली की तुम्ही बावीस तारखेला आपल्या दैनंदिन नोकरीवर रुजू होण्यात यावे, अन्यथा अन्यथा कंपनी तुमच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू शकते. सर, आमचं म्हणणं इतकं आहे की आमच्या आमची जी मुख्य मागणी आहे वेतन, किमान वेतन, किमान वेतन आम्हाला सव्वीस हजार हवं होतं, कारण अकरा हजार सहाशे पासष्टमध्ये आम्हाला नाही जमत आहे, म्हणजे आम्ही भागवू नाही शकत आहे आपला खर्च. तर ती मागणी आहे आमची मुख्य मागणी. तर मुख्य मागणी आमची कितपत पूर्ण होते त्यावर शासन आणि आमच्या ज्या नेमलेल्या ज्या कंपन्या आहेत तो कितपत विचार करतो, तर याचा निर्णय लागल्याशिवाय आम्ही निर्णय आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम राहू आणि आमचे जे अध्यक्ष आहेत ते ते जे निर्णय घेतील त्यांचा तो निर्णय आम्हाला मान्य राहील.
हो.